आपण जेव्हा एखाद्या अ, जसं ट्रॅव्हल कंपनीज आहेत त्यांच्याबरोबर मे बी हम्पीची ट्रिप आपण जर केली तर त्यांच्याबरोबर हम्पीची ट्रिप आणि तुमच्याबरोबर हम्पीची ट्रिप ह्याच्यामध्ये फरक काय असू शकतो आणि तुमच्याबरोबर ट्रिप करण्याचे मेजर टेकअवेज काय असू शकतात?
तसं म्हटलं तर म्हणजे ते वेगळ्या पद्धतीने करतात. म्हणजे गेलं तरी एक एक्सपिरियन्स द्यायचा किंवा हे घ्यायचा किंवा तिथले गाईड घेऊन ते लोकांना दाखवतात, कारण त्यांच्याकडचा टाईम पण तसाच असतो. पण आमच्याकडे सिच्युएशन अशी आहे की आम्ही जसं जातो त्याच फील्डवर आम्ही स्वतः उभे असतो. मी काय, शंतनू काय, अमोक काय, प्राजक्ता काय, अर्चना काय, ही सगळी गँग पूर्ण उभी असते फील्डवरती. आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून जी सुरुवात करतो तर संध्याकाळी सहापर्यंत आम्हीच बडबड करत असतो. सो तिथले काने कोपरे आता जाऊन माहिती आहेत की कुठल्या अँगलला काय दाखवायचं आहे, त्याच्या स्टोरीज काय आहेत, कुठल्या कथा कुठे दिसतात. वसंत पंचमीसारखे काही स्कल्पचर्स आहेत तिथे हम्पीमध्ये दिसतात विठ्ठल मंदिराच्या बाहेर, मग ते सांगता येतात. मग त्याच्याबद्दलच्या गोष्टी उलगडून दाखवल्या, शिल्प उलगडून दाखवलं की मग लोकांना तिथे टच करता येतं.
हं, हं, हं.
बे बेलूर हळेबीडूसारख्या ठिकाणी जरी गेलं तरी तिथले स्कल्पचर्स बघून किंवा त्याच्या मागच्या गोष्टी दाखवून की रावणानुग्रहाचा पॅनल असू दे तिथे किंवा वरावताराचे पॅनल्स असू दे, त्याच्यावरनं गोष्टी अगदी लोकांना समजायला मदत होते की तिथे टच देता येतो. सेम अबाउट वेरूळ, म्हणजे आम्ही तीन दिवस वेरूळच दाखवत असतो जवळपास.
अच्छा.
हां, म्हणजे एकदा सुरू केलं की तेवढा वेळ जातो. सो सांगणारे आम्हीच आहोत, आम्ही तेवढंच, म्हणजे आम्ही असं करत नाही की तेच वाचले म्हणून सांगतो, आम्ही परत आल्यावरती रिवाईज करतो, अजून नवीन गोष्टी काय ॲडिशन करता येतील, नवीन शिल्प काय दिसलेली आहेत ती शिल्प त्याच्यामध्ये ॲड करून मग ते कसं दाखवायचं ह्याचा आमचा विचार चालतो.
हं, हं, हं. ओके.